नमस्कार बालमित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्माने पावन झालेला ऐतिहासिक अहिल्यानगर जिल्हा,
जिल्ह्यातील मोहटादेवी कानिफनाथांची मढी मायंबा वृद्धेश्वर,
भगवान बाबांच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन झालेला भगवानगड नारायणगड,
अशा धार्मिक क्षेत्राने नटलेला पाथर्डी तालुका,
गर्भगिरी डोंगराच्या पायथ्याशी वसलेला पाथर्डी तालुका एकेकाळी निसर्ग संपन्न जैवविविधतेने समृद्ध असलेला,
पोथ्या पुराणांमध्ये सोन्याचा डोंगर म्हणून उल्लेख असणारा हा भाग.
असा उल्लेख असण्याचे कारण म्हणजे इथे असलेली समृद्ध जैवविविधता.
इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवे केंद्र तिसगावचे आम्ही विद्यार्थी.
आमच्यासोबत आहेत शिंदे स्वरा गणेश,
शिंदे ईश्वरी मच्छिंद्र,
शिंदे सायली हरिश्चंद्र,
शिंदे श्रेया विनायक,
घावटे अवनी संतोष,
वाघमारे जान्हवी नितीन,
राठोड श्रेया बाळासाहेब,
झाडे रामेश्वरी आबासाहेब,
धायतडक आदित्य अर्जुन,
गावडे रुद्र सचिन.
आम्हाला यासाठी मार्गदर्शन केलेले आहे शाळेचे मुख्याध्यापक श्री अंबादास मोहन पालवे,
वृषाली संभाजी रुईकर मॅडम,
श्रीनिवास भूमराज एलाराम सर. आम्ही सादर करत आहोत एक श्रुत नाटिका,
घर घर संविधान अर्थात भारतीय प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव.
जिथे मातीच्या प्रत्येक कणात श्रद्धा आहे,
जिथे नद्यांच्या प्रत्येक प्रवाहात जीवन आहे,
जिथे प्रत्येक मनगटात पराक्रमाची शक्ती आहे,
ज्याचा इतिहासही गौरवशाली आहे,
असा हा आपला भारत देश.
इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य आहे,
शंभूराजेंचे बलिदान आहे,
महात्मा गांधीजींची अहिंसा आहे
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानही आहे.
इथल्या प्रधानमध्ये सहिष्णुतेची शिकवण आहे. इथल्या परंपरांमध्ये माणुसकीचे दर्शन आहे
आणि संस्कृतीत वसुधैव कुटुंबकम हा संदेश आहे.
जिथे माऊलींनी जगाच्या कल्याणासाठी पसायदान मागितले आहे
आणि भगवान तथागतांनी जगाला शांततेचा संदेश दिला.
हम उस देश की ही वासी है जिथे ताजमहल आणि अजिंठा वेरूळच्या लेण्याच्या कातरशिल्पाचे वैभव आहे
आणि सह्याद्री, सातपुडा, अरवलीपासून तर हिमालयाच्या उंच शिखरांवर निसर्गाचा गौरव आहे.
हा देश शेतकऱ्यांच्या श्रमातून फुलतो, सैनिकांच्या बलिदानातून सुरक्षित राहतो.
तर वैज्ञानिकांच्या संशोधनातून प्रगती साधतो.
इथे आशा आहे, प्रेरणा आहे आणि जगाला दिशा देणारा विचार आहे.
असा हा आपला भारत देश अखंड, अविनाशी, सदा गौरवशाली.
भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केल्यावर यंदा आपण भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करतोय.
आणखीन एका सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार होणार आहोत.
संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त यंदा वर्षभर आपण घर घर संविधान अभियान राबवत आहोत.
पाऊण शतकाची गौरवशाली वाटचाल करणारे आपले संविधान अनेक वैशिष्ट्यांनी नटलेले आहे.
लवकरच भारताला मिळणारे स्वातंत्र्य लक्षात घेऊन स्वातंत्र्यापूर्वीच्या संविधान सभेची स्थापना झाली होती.
आपल्या राष्ट्रीय नेत्यांनी अतिशय अभ्यासाने, कष्टाने, मेहनतीने, विचाराने प्रगतशील असे हे संविधान निर्माण केले आहे.
हो ना, आणि विशेष म्हणजे भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे.
संपूर्ण भारतातील सर्व जाती धर्माच्या अनेक राष्ट्रीय नेत्यांनी संविधान निर्मितीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले आहे.
पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल, मौलाना अबुल कलाम आझाद,
आचार्य जी.बी. कृपलानी, शरदचंद्र बोस, रत्नप्पा कुंभार,
सरोजिनी नायडू, कमला चौधरी सह 9 महिला विदुषी ही यात आघाडीवर होत्या.
तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या संविधान समितीचे अध्यक्ष होते.
हो, जे पुढे चालून देशाचे पहिले राष्ट्रपतीही झाले.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या संविधान समितीचे कायदेविषयक सल्लागार होते. हे आपल्यापैकी अनेकांना माहीत नसते.
हो ना, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा मसुदा समितीचे अध्यक्ष. यासाठी आपण संविधान सभेचे आभार मानायला हवेत.
संविधान निर्मितीमधील त्यांचे मोलाचे योगदान लक्षात घेऊनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात, घटनाकार म्हणतात.
हे संविधान पुन्हा तयार करायला संविधान सभेला 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस इतका कालावधी लागला.
आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान आपण स्वीकारले.
मग आपण प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला का साजरा करतो?
कारण स्वातंत्र्य आंदोलनात 1930 पासून 26 जानेवारी हा दिवस आपण संपूर्ण स्वराज्य दिन म्हणून साजरा करायचो.
या दिवसाची आठवण म्हणून 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकारलेल्या संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून आपण सुरू केली.
आणि म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
भारतीय स्वातंत्र्य संग्रामाची मूल्य आणि शिकवण आपल्या संविधानात प्रतिबिंबित झालेली आपल्याला पाहायला मिळतात.
पण या संविधानाने आपल्याला जगाला दिलेली ही मूल्ये कोणती आहेत ही आपल्यापैकी अनेकांना माहीत नसते.
हो ना, जगाला हेवा वाटेल असे संविधानातील मूल्य आहेत.
आपल्या संविधानाच्या उद्देशिकेतील एका महत्त्वाच्या शब्दाचा सार्वभौम याचा अर्थ काय माहीत आहे का तुम्हाला?
अगं, सार्वभौम म्हणजे स्वतंत्र, ज्यावर दुसऱ्या कोणाचाही कुठलाही दुसरा हक्क नसतो.
अगदी बरोबर. भारत हा एक सार्वभौम देश आहे.
याचा अर्थ भारत स्वतःच्या निर्णयांमध्ये स्वतंत्र आहे आणि बाह्य शक्ती त्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही.
सायली, पण मग सार्वभौम हा शब्द संविधानात का समाविष्ट केला गेला गं?
चांगला प्रश्न आहे. सार्वभौमत्व म्हणजे स्वातंत्र्य आणि आत्मनिर्भरता यावर भारताचा ठाम विश्वास आहे.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपण स्वातंत्र्य मिळवले आणि सार्वभौम देश बनलो.
त्याला संविधानाने मूर्त रूप मिळाले. त्यामुळे आपल्या उद्देशिकेत हा शब्द समाविष्ट करून आपण या स्वातंत्र्याची मान राखण्याची प्रतिज्ञा केली आहे.
पण काय ग, या सार्वभौमत्वाचे असे काय आणि किती महत्त्व आहे?
सार्वभौमत्वाचे महत्त्व अतिशय मोठे आहे, कारण ते आपल्याला स्वायत्तता आणि स्वतंत्रपणे निर्णय घेण्याची संधी देते.
आपल्या देशात कायदे कसे असावेत, आपली धोरणे कशी असावीत याचा निर्णय आपणच घेतो.
हे कायदे, नियम आपल्या राष्ट्राची ओळख बनवते.
म्हणजे भारताचे संविधान हे आपले मार्गदर्शक आहे.
आणि सार्वभौमत्व हे आपल्या स्वातंत्र्याचे प्रतीक आहे.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे आपल्या सार्वभौमत्वाचा मान राखण्यासाठी आपण आपले अधिकार ओळखायला हवे.
पण सोबत जबाबदारीचीही भान ठेवत त्याही पार पाडायला हव्यात.
आपण सगळेच संविधानाचा आदर करून भारताचे सार्वभौमत्व कायम राखू.
खूप छान. संविधानाच्या उद्देशिकेतील फक्त शब्द वाचायचे नाहीत, तर त्याचा अर्थ समजून वागण्यात उतरवायला हवेत.
तर आता आपल्या उद्देशिकेतील आणखीन एक महत्त्वाचा शब्द समाजवादी हाच बघा.
किती महत्त्वाचा शब्द आहे हा. तुम्हाला माहीत आहे का समाजवादी म्हणजे काय ते?
समाजवादी म्हणजे समाजाशी संबंधित असे काहीतरी वाटते.
बरोबर, पण त्याचा आणखी सखोल अर्थ आहे.
हो ना, समाजवादी म्हणजे अशा विचारसरणीचा मार्ग जिथे समाजातील प्रत्येक व्यक्ती समान आहे आणि कोणालाही कमी जास्त, उच्च नीच अशी वागणूक दिली जात नाही.
पण काय ग, समाजवादी हा शब्द संविधानात का लिहिला गेला आहे?
भारतात विविध जात, धर्म, भाषा आणि प्रांत आहेत.
संविधानात समाजवादी हा शब्द समाविष्ट करून आपण सर्व नागरिकांना समान हक्क, समान संधी आणि न्याय देण्याचा संकल्प केला आहे.
पण खरंच या समाजवादी विचारामुळे समाज बदलतो का?
समाजवादाचे उद्दिष्ट म्हणजे आर्थिक, सामाजिक आणि राजकीय समानता प्रस्थापित करणे.
कोणालाही भेदभाव किंवा अन्याय सहन करावा लागू नये.
उदाहरणार्थ, शिक्षण, रोजगार आणि आरोग्याच्या संधी सर्वांसाठी समान असल्या पाहिजेत.
म्हणजेच कोणतीही व्यक्ती गरीब असो किंवा श्रीमंत, सर्वांना समान वागणूक मिळायला हवी, बरोबर ना?
अगदी बरोबर. समाजवादाचा अर्थच तो आहे. त्यामुळे सरकारने अनेक योजना आखल्या आहेत, ज्या गरीब, मागासवर्गीय, स्त्रिया आणि दुर्बल घटकांना मदत करतात.
मग समाजवादी विचारांवर आपण कसे काम करू शकतो?
तुम्ही समाजात समानता निर्माण करण्यासाठी योगदान देऊ शकता.
इतरांना समान वागणूक द्या, कोणाचाही अपमान करू नका.
जात, धर्म, लिंग किंवा गरीब श्रीमंतावरून कोणताही भेदभाव करू नका आणि गरजू लोकांना मदत करा.
नक्कीच. आता आजपासून आम्ही सर्वांना सारखी वागणूक देऊ.
सर्वांचा आदर ठेवू आणि इतरांशी नेहमी समानतेने वागू.
खूप छान. संविधानातील समाजवादी हा शब्द आपल्याला एक न्याय आणि समतोल समाज घडविण्यासाठी प्रेरणा देतो.
समाजवादी नंतरचा संविधानातील महत्त्वाचा शब्द आहे धर्मनिरपेक्ष.
पण मला धर्म म्हणजे माहिती आहे, पण धर्मनिरपेक्ष म्हणजे काय ग ताई?
अगं, धर्मनिरपेक्ष म्हणजे सर्व धर्माचा सन्मान करणे असे काहीतरी असेल.
अगदी बरोबर. धर्मनिरपेक्षताचा अर्थ असा आहे की आपल्या देशात कोणत्याही धर्माला प्राधान्य दिले जात नाही.
खरं म्हणजे प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा धर्म स्वीकारण्याचे, आचरण करण्याचे आणि प्रचार करण्याचे ते स्वातंत्र्य आहे.
पण मग अगदी भारतीय संविधानात धर्मनिरपेक्ष हा शब्द का समाविष्ट केला गेला असेल बरं?
भारत हा विविध धर्मांचा देश आहे. इथे जसे बहुसंख्य हिंदू आहेत,
अगदी तसेच मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन असे अनेक धर्म आहेत.
शेकडो वर्षांपासून विविध धर्मीय लोकांनी इथे सहजीवनाचा आदर्श घालून दिला आहे.
सर्व धर्मांना समान वागणूक देण्यासाठी आणि देशात एकता व बंधुता राखण्यासाठी धर्मनिरपेक्ष हा शब्द संविधानात समाविष्ट केला गेला आहे.
पण मग सर्व धर्म समभाव असायला होता शब्द.
हो ना, धर्मनिरपेक्षतेत संविधानाला काय अपेक्षित आहे?
धर्मनिरपेक्षता म्हणजे सरकार कोणत्याही धर्माचा समर्थन किंवा विरोध करत नाही.
सरकार सर्व धर्मांना समान वागणूक देते आणि कोणत्याही धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करत नाही, करणार नाही.
मग आपण नागरिक म्हणून धर्मनिरपेक्षते तत्व कसे पाळू शकतो?
तुम्ही इतरांच्या धर्माचा सन्मान करा.
कोणत्याही धर्माबद्दल वाईट बोलू नका.
आणि धार्मिक भेदभाव टाळा.
भारताच्या विविधतेत एकता हे धर्मनिरपेक्षतेचे प्रतीक आहे.
धर्मनिरपेक्षतेमुळेच आपण विविध सण साजरे करू शकतो ना?
अगदी बरोबर. धर्मनिरपेक्षता आपल्याला सर्व धर्माचे महत्त्व समजावते आणि त्यांची सण परंपरा साजरी करण्याची मोकळीकही देते.
चला, आपण सर्व धर्मांचा सन्मान करून भारताचे धर्मनिरपेक्षता हे तत्व कायम ठेवू.
संविधानातील धर्मनिरपेक्ष हा शब्द आपल्याला एकत्र आणतो आणि शांततामय सहजीवनही शिकवतो.
खरं तर हे सगळं शक्य आहे ते आपल्याकडच्या लोकशाही शासन व्यवस्थेमुळे.
लोकशाही म्हणजे काय रे पण?
अरे, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी लोकशाहीची किती छान व्याख्या केली होती.
ती कोणती?
लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत चालवलेले शासन म्हणजे लोकशाही शासन.
अर्थात लोकशाही म्हणजे लोकांनी निवडलेल्या लोकांचे राज्य.
अगदी बरोबर. लोकशाही म्हणजे असा शासन प्रकार जिथे सत्ता लोकांच्या हातात असते.
लोक निवडणुकीद्वारे आपले प्रतिनिधी निवडतात आणि ते लोकांच्या हितासाठी काम करतात.
पण भारतात लोकशाही का महत्त्वाची आहे?
भारत हा विविधतेने भरलेला देश आहे. जात, धर्म, प्रांत आणि भाषांमध्ये विविधता असूनही लोकशाहीमुळे आपण एकत्र राहू शकतो.
लोकशाही हेच असे मूल्य आहे जे आपल्याला समान हक्क, स्वातंत्र्य आणि न्याय मिळवून देते.
पण लोकशाहीत लोकांना असे कोणते हक्क मिळतात?
लोकशाही प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य आणि शिक्षणाचा अधिकार मिळतो.
तसेच कोणत्याही प्रकारचा भेदभाव होऊ नये याची हमीही दिली जाते.
लोकशाही मजबूत राहण्यासाठी आपण काय करू शकतो?
तुम्ही जबाबदार नागरिक बना, निवडणुकांमध्ये सहभागी व्हा, भ्रष्टाचार टाळा.
आणि आपल्या हक्कांबरोबरच कर्तव्यही पार पाडा. लोकशाही म्हणजे फक्त अधिकार नाही तर जबाबदारीही आहे.
लोकशाहीमुळेच आपण आपले नेते निवडू शकतो, बरोबर ना?
हो, बरोबर. भारतात प्रत्येक नागरिकाला नेत्यांना निवडण्याचा हक्क आहे.
हेच लोकशाहीचे सौंदर्य आहे. लोकांसाठी, लोकांनी आणि लोकांद्वारे चालवलेले शासन.
चला, आपण आपल्या हक्कांचा योग्य उपयोग करू आणि जबाबदार नागरिक म्हणून वागू.
म्हणून खऱ्या अर्थाने संविधानातील लोकशाही हा शब्द आपल्याला एकत्र ठेवतो आणि देशाच्या विकासासाठी प्रेरणा देतो.
लोकशाहीनंतर संविधानातील पुढचा महत्त्वाचा शब्द आहे गणराज्य.
हो, पण गणराज्य म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला?
हो, गणराज्य म्हणजे जिथे लोकांचा राजा असतो असे राज्य.
वा, अगदी बरोबर सांगितले.
गणराज्य म्हणजे असा देश जिथे सर्वोच्च सत्ता जनतेच्या हाती असते.
आणि त्या देशाचा राष्ट्रप्रमुख निवडून दिला जातो.
आपण हे सगळे निकष पूर्ण करतो म्हणून भारत एक स्वतंत्र आणि लोकशाही गणराज्य आहे.
पण गणराज्याचा अर्थ राज्यघटनेशी कसा जोडलेला आहे?
चांगला प्रश्न. गणराज्य म्हणजे देशाचे नेतृत्व कोणत्याही वंश परंपरेने होत नाही.
भारतात राष्ट्रपती हा घटनात्मक राज्यप्रमुख असतो आणि तो लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून निवडला जातो.
यामुळे आपल्याला समानता आणि लोकशाही मूल्याचा आदर राखता येतो.
गणराज्य आपल्याला अधिकार आणि जबाबदाऱ्या देते.
देशाच्या शासनामध्ये प्रत्येक व्यक्तीला समान भागीदारी असते.
तसेच लोकशाही प्रक्रियेद्वारे सरकार स्थापन होते आणि प्रत्येकाला समान हक्क मिळतो.
मग गणराज्य असल्यामुळे आपल्याला कोणकोणते अधिकार मिळतात?
गणराज्यात प्रत्येक नागरिकाला संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार मिळतात.
जसे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य, समानतेचा अधिकार आणि न्याय मिळवण्याचा अधिकार.
तसेच संविधानाने आपले हक्क आणि जबाबदाऱ्या निश्चित केल्या आहेत.
गणराज्य टिकवण्यासाठी तुम्ही जबाबदार नागरिक बना.
आपल्या हक्कांचा आदर करा आणि कर्तव्येही पार पाडा.
संविधानाचे पालन करा आणि लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्या.
कोणत्याही जाती, धर्म किंवा लिंगाच्या आधारावर भेदभाव होऊ नये हे सुनिश्चित होते.
अगदी बरोबर. तसेच आर्थिक न्याय म्हणजे गरीब श्रीमंत यांच्यातील तफावत कमी करून सर्वांना समान संधी देणे.
आणि राजकीय न्याय म्हणजे?
अगं, राजकीय न्याय म्हणजे प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार मिळणे, लोकशाहीमध्ये भाग घेण्याची संधी मिळणे.
उत्तम. बरं, आता सांगा बरं, विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा आणि उपासनेच्या स्वातंत्र्याचे महत्त्व काय आहे?
अगं, यामुळे प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा आणि स्वतःच्या विचारानुसार जगण्याचा हक्क मिळतो.
कोणत्याही प्रकारची सक्ती केली जात नाही.
हो, आणि समानता म्हणजे प्रत्येक व्यक्तीला समान संधी मिळणे.
पण याचा उपयोग कोणत्या क्षेत्रांमध्ये होतो?
शिक्षण, नोकरी आणि समाजात सन्मानाने वागण्यामध्ये समानता महत्त्वाची आहे.
अगदी योग्य. आणि शेवटी बंधुता म्हणजे काय?
बंधुता म्हणजे राष्ट्रीय एकता आणि एकात्मता. यामुळे समाजात प्रेम आणि बंधुभाव वाढतो.
किती छान ना! संविधानातील या मूल्यामुळे आपला भारत देश मजबूत, समृद्ध आणि लोकशाही प्रधान बनतो.
आपण सर्वांनी या मूल्यांचे पालन केले पाहिजे आणि इतरांनीही याबद्दल जागरूक केले पाहिजे.
हो, आम्ही नक्कीच याचे पालन करू. आपला भारत देश आणि भारतीय संविधान आणखी समृद्ध करू.
शाब्बास! चला तर मग संविधानाचा अभिमान बाळगूया आणि त्याच्या मूल्यांची जपवणूक करूया.
आनंदाने, अभिमानाने संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करूया.
घर घर संविधान अभियानात भाग घेऊया आणि घराघरात संविधान पोहोचूया.
आणि घराघरात संविधान पोहोचूया.
जय हिंद, जय भारत, जय संविधान.
चला तर बालदोस्तांनो, आजच्या बालमेळा कार्यक्रमात इथेच थांबूया. नमस्कार.